नमस्कार शेतकरी बांधवांनो, महाराष्ट्राचा शेतकरी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकरी बांधवांनो, आज सहा जानेवारी आणि आपण पाहणार आहोत पाच जानेवारीचे कापूस पिकाचे बाजारभाव. तर बाजारभाव पुढीलप्रमाणे: सावनेर बाजार समितीमध्ये जास्तीत जास्त पाच हजार चारशे पंच्याहत्तर आणि सरासरी पाच हजार चारशे पन्नास रुपयाचा दर मिळालेला आहे. किनवट बाजार समितीमध्ये जास्तीत जास्त पाच हजार चारशे तीस आणि सरासरी पाच हजार तीनशे रुपयांचा दर मिळालेला आहे. राजुरा बाजार समितीमध्ये कमीत कमी पाच हजार एकशे पन्नास, जास्तीत जास्त पाच हजार चारशे पन्नास आणि सरासरी पाच हजार चारशे दहा रुपयांचा दर मिळालेला आहे. भद्रावती बाजार समितीमध्ये जास्तीत जास्त पाच हजार पाचशे आणि सरासरी पाच हजार दोनशे पन्नास रुपयांचा दर मिळालेला आहे. हिंगणा बाजार समितीमध्ये जास्तीत जास्त पाच हजार पाचशे आणि सरासरी पाच हजार पाचशे रुपयांचा दर मिळालेला आहे. आर्वी बाजार समितीमध्ये कमीत कमी पाच हजार चारशे ऐंशी, जास्तीत जास्त पाच हजार पाचशे चाळीस आणि सरासरी पाच हजार पाचशे दहा रुपयांचा दर मिळालेला आहे. उमरखेड बाजार समितीमध्ये जास्तीत जास्त पाच हजार तीनशे आणि सरासरी पाच हजार तीनशे रुपयांचा दर मिळालेला आहे. पारशिवनी बाजार समितीमध्ये कमीत कमी पाच हजार चारशे पन्नास आणि सरासरी पाच हजार चारशे सत्तर रुपयांचा दर मिळालेला आहे. परभणी बाजार समितीमध्ये कमीत कमी पाच हजार दोनशे, जास्तीत जास्त पाच हजार सहाशे पन्नास आणि सरासरी पाच हजार सहाशे पंचवीस रुपयांचा दर मिळालेला आहे. उमरेड बाजार समितीमध्ये जास्तीत जास्त पाच हजार पाचशे पासष्ट आणि सरासरी पाच हजार पाचशे रुपयांचा दर मिळालेला आहे. देऊळगाव राजा बाजार समितीमध्ये जास्तीत जास्त पाच हजार सहाशे पंच्याण्णव आणि सरासरी पाच हजार सहाशे पंचवीस रुपयांचा दर मिळालेला आहे. यावल बाजार समितीमध्ये जास्तीत जास्त पाच हजार पाचशे पन्नास आणि सरासरी पाच हजार दोनशे चाळीस रुपयांचा दर मिळालेला आहे. किल्ले धारूर बाजार समितीमध्ये जास्तीत जास्त पाच हजार सहाशे सात आणि सरासरी पाच हजार पाचशे पंच्याहत्तर रुपयांचा दर मिळालेला आहे. मारेगाव बाजार समितीमध्ये जास्तीत जास्त पाच हजार चारशे पंच्याहत्तर आणि सरासरी पाच हजार चारशे पन्नास रुपयांचा दर मिळालेला आहे. चिमूर बाजार समितीमध्ये जास्तीत जास्त पाच हजार चारशे पन्नास आणि सरासरी पाच हजार चारशे वीस रुपयांचा दर मिळालेला आहे. पुलगाव बाजार समितीमध्ये जास्तीत जास्त पाच हजार सातशे एकतीस आणि सरासरी पाच हजार सहाशे सत्तर रुपयांचा दर मिळालेला आहे. कोपरना बाजार समितीमध्ये जास्तीत जास्त पाच हजार चारशे पन्नास आणि सरासरी पाच हजार तीनशे पन्नास रुपयांचा दर मिळालेला आहे. शेतकरी बांधवांनो, हे आजचे आजचे म्हणजेच पाच तारखेचे बाजारभाव होते आणि सहा तारखेचे बाजारभाव पाहण्यासाठी तीन वाजता व्हिडिओ येणार आहे, तर तो व्हिडिओ नक्की बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.